बसा तुम्ही बसा.
तुम्ही बसा. तुम्ही तुम्ही इकडे या.
महाराज तुम्ही
दोघंही बसा, दो दोघांना बसवा.
बसा बसा तिथं.
बसा बाबा, बसा.
बसा.
रामकृष्ण हरी.
पांडुरंग बुवा का
हो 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 हो.
बसतो ना इथे, बसतो ना काय?
आम्हाला लाज वाट
हा, नाही नाही, असं नाही.
बरं काय
पायाला काय लागलं काय?
नाही, बांधील बांधील नुसतं.
काय देवाची
देवाची इच्छा.
रामकृष्ण. सेवा बरी मिळाली,
हा.
सेवा चांगली मिळाली बरं काय पांडुरंग बुवा, सेवा चांगली मिळाली.
हा. हा.
कोण
तुमच्या मनात आलं म्हणून घडतंय.
अरे देवाजीच्या मनात तिथे कोण तिथे कोणाच
बाबा.
बरं काय.
हा. हा.
आळंदीमध्ये ते कोमटी आहे का यंकटी हाय, त्याच्या एकूण कीर्तन होतं बघा तुमचं एकदा, मावळ धर्मशाळा का काय,
हा. हा.
पोल मावळ, पोल मावळ.
हो.
हा तिथं तुमचं कीर्तन होतं तवा ऐकलं.
रामकृष्ण.
होय होय. काय अभंग घेतला होता म्हणतात गोड. आम्हाला ताकद होती तेव्हा रोकडबा दादा राहायचे, ते गोरोबा काकाच्या तिथे राहायचे, फुलटवाल्याच्या तिथे राहायचं, जेवण खायचं.
हा.
आता बरे बाबा, सेवा सेवा चांगली.
हा.
रामकृष्ण हरी.
तुमचा आशीर्वाद असू द्या
अहो गहू पेरले की गहूच उगवतो काय महाराज, गहू पेरले की गहूच उगवते आहे का नाही?
अजून. हा.
तुम्ही काय आम्ही करू आता काय बाबा, देवाची लीला सेवा चांगले बघ तुम्हाला. रामकृष्ण.
आणि योगीराज महाराजांना मी सांगितलं परिचय त्या बाबा, ते म्हणले हो, ते म्हणले कृपा असू दे.
हां.
ते म्हणले गहू पेरलं गहूची.
काय वय वय
हा?
वय किती वर्ष झाले
आता आता शहात्तरावर चाललंय, शहात्तर.
शहात्तर बा शहात्तर आहे वय.
हं.
बरंच आहे की मग.
हं.
काय बरं आहे बाबा, देवाची लीला. शहात्तर काय शक्तीचा भक्ती राहतो, शक्ती नसल्यावर काय बरं काय महाराज.
हा. हं. हा.
असं आहे आता काय आमच्या तीनदा दुष्काळ पडला आमच्या देखत, तीनदा दुष्काळ.
हा.
कवा पाणीच पडायचं नाही, ढोरायला खायला नाही माणसे. आता तेव्हा कालमान वेगळा, आता कालमान बी वेगळा. तेव्हा ज्वारी अशी दगडी ज्वारी राहायची,
हा.
अशी भाकर व्हायची म्हणतात त्या ज- दगडी ज्वारी.
हा.
एक भाकर दही खायला का येळभर गरम राहायचं. ढोरायला खायला होतं होतं हा ताक पाणी गुरं ढोरं लय चिकार राहायची बाबा.
हा. हा.
तो काय आता हे बरे बरे, आता पैसे असं आहे आता गुरं ढोरं काय बरे. रामकृष्ण हरी.
इकडेच थांबतो.